नाशिक शहरात पंधरा हजार नवीन वृक्ष लागवड, तपोवनातील वृक्षांचे पुनर्रोपण, मंत्री गिरीश महाजन. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात पर्यावरण संवर्धनासाठी मोठी पावले उचलली जात आहेत. राज्य सरकारच्या सहकार्याने पंधरा हजार नवीन वृक्षांची लोकसहभागातून लागवड केली जाणार असून तपोवन परिसरातील दहा वर्षांच्या आतील वृक्षांची तोड न करता त्यांचे पुनर्रोपण करण्यात येणार असल्याची माहिती कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह पेलिकन पार्क येथील पाहणी दरम्यान ते बोलत होते. तपोवनातील सुमारे एक हजार सातशे वृक्षांचे सिडको पेलिकन पार्क, गंगापूर येथील कानेटकर उद्यान आणि इतर उपलब्ध जागांवर पुनर्रोपण केले जाईल. यासोबतच वड, पिंपळ, जांभळासारख्या देशी प्रजातीचे पंधरा फूट उंच वाढलेले वृक्ष हैदराबादमधून मागविले जाणार असून लागवड आणि देखभालीचा खर्च सी एस आर निधीतून केला जाणार आहे. हरित नाशिक आणि हरित कुंभमेळा या संकल्पनेतून पर्यावरण संवर्धन, पर्यटन आणि शहराची ओळख अधिक बळकट करण्याचा उद्देश असल्याचे मंत्री महाजन यांनी सांगितले.